नमस्कार. राज्यात सध्या कडाक्याची थंडी गायब झाल्याचे दिसत असून दरम्यान हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील हवामान पुन्हा बिघडणार आहे. राज्यातील काही ठिकाणी अवकाळी पाऊस हजेरी लावणार असा अंदाज आज हवामान विभागाने दिलेला आहे. तर हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात पुन्हा एक कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे. हा कमी दाबाचा पट्टा येत्या काही दिवसात पुढे सरकणार असून पूर्व ईशान्येकडे याचा दाब वाढणार आहे. याचाच परिणाम म्हणून देशातील काही राज्यामध्ये मुसळधार पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. याच वातावरणीय परिस्थितीचा परिणाम म्हणून ईशान्येकडे राज्यामध्ये जोरदार पाऊस हजेरी लावणार असा अंदाज आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ईशान्येकडील राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होत असल्याने याचाच प्रभाव आपल्या महाराष्ट्रावर सुद्धा पाहायला मिळणार असून राज्यात काही ठिकाणी तुरळक ठिकाणी हलका पाऊस प पडेल, पण अंशतः ढगाळ वातावरण राहील. सकाळच्या वेळी दाट धुके पडतील असा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून चोवीस ते पंचवीस डिसेंबरपर्यंत पावसाची शक्यता नक्कीच काही भागात राहणार असल्याची माहिती आज पुणे हवामान खात्याने दिलेली आहे. अशाच हवामान खात्याच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.